नमो नमः. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learn Sanskrit by Jagdish या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण संस्कृत वर्णमाला वर्णविचार भाग 1 शिकणार आहोत. तर आज आपण वर्णांची उच्चारण स्थाने कोणती हा विषय बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपणाला सांगण्यात आनंद होत आहे की मराठीमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना संस्कृतबद्दल माहिती हवी त्या विद्यार्थ्यांनी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून संस्कृत या विषयाचा प्रचार प्रसार या माध्यमातून आपल्याकडून होईल. तर आज आता आपण सर्वप्रथम वर्णांची उच्चारण स्थाने यामध्ये वर्णांचं पहिलं उच्चारण स्थान म्हणजे कंठ. कंठ या उच्चारण स्थानाची आपण थोडीशी व्याख्या आधी समजून घेऊ की ज्या वर्णांचा उच्चार कंठातून होतो त्यांना कंठ्यवर्ण असे म्हणतात. आता कंठातून होतो म्हणजे जो गळ्याचा वोकल कॉर्ड असतो, आपण ज्याला जिथून स्वरयंत्र असतं तिथून जेव्हा शरीरातून निघणारी जी हवा असते ती तिथे स्पर्श पावते आणि मुखाद्वारे ती हवा बाहेर निघते, तर एक साऊंड निघत असतो ज्याला आपण ध्वनी असं म्हणतो. की तो जो ध्वनी असतो, जसं आपण बघा बासरी, जेव्हा एखादा बासरी वादक बासरी वाजवतो तर तो फक्त हवा फ्लो करतो, हवा त्याच्यातून सोडतो, पण हवा सोडल्यानंतर तो विशिष्ट अंतरावरती असलेल्या छिद्रांना, जे छिद्र असतात त्यांना तो काय करतो, स्पर्श करत असतो आणि त्याच्यातून ध्वनीचा जो कंपन असतो, जी आवाज असतो तो हा वेगवेगळ्या स्तरावरती तो बदलत असतो. जसं सा रे ग म प, तर हे जे स्वर असतात तशाच पद्धतीने आपल्या मुखातून निघणारे जे स्वर असतात त्यांचं उच्चारण जेव्हा निघतं, त्यांचा आवाज जेव्हा तयार होतो आणि तो अक्षर स्वरूपामध्ये आपल्याला ऐकण्यासाठी मिळतो. तर कंठ या वर्णामध्ये अ, आ हे दोन स्वर आणि क वर्गातील क, ख, ग, घ, ग हे पाच व्यंजन, तसेच ह आणि विसर्ग हे कंठ या स्थानातून त्यांचा उगम होत असतो. त्यानंतर तालव्य.
आता तालव्य की ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा जो स्पर्श असतो तो टाळूला म्हणजे दाताच्या मागील जो वरचा भाग असतो त्याला होतो, त्या वर्णांना तालव्य वर्ण असे म्हणतात. आता तालव्य वर्णामध्ये स्वरापैकी ऱ्हस्व ई, दीर्घ ई, त्यानंतर च वर्गातील च, छ, ज, झ, न, य आणि श यांचा अंतर्भाव तालव्य या स्थानातून होत असतो. यानंतर मूर्धन्य वर्ण की ज्या वर्णांचा उच्चार करताना जीभ मूर्धेला म्हणजे मराठीमध्ये आपण टाळू म्हणू की जी तोंडाच्या वरच्या भागामध्ये आतल्या भागामध्ये स्पर्श करते अशा वर्णांना मूर्धन्य वर्ण असे म्हणतात. की मूर्धन्य म्हणजे मूर्धेला आपल्या जिभेचा स्पर्श होऊन त्यांचा अंतर्भाव होत असतो. तर उदाहरणार्थ आपण ते बघून घेऊ की ऋ ऋषीचा, त्यानंतर दीर्घ ऋ, ट वर्गातील ट, ठ, ड, ढ, ण, र आणि श ही वर्ण यांचा अंतर्भाव मूर्धन्य या स्थानातून होत असतो. यानंतर दंत्यवर्ण की ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श दाताला होतो अशा वर्णांना दंत्यवर्ण असे म्हणतात. की जेव्हा आपण उच्चारण करतो तर आपली जीभ ही दाताला काय करते, स्पर्श करत असते. तर ते कुठले वर्ण, तर उदाहरणार्थ ऋ, त्यानंतर त वर्ग, त, थ, द, ध, न, ल आणि स हे जेव्हा आपण उच्चारण करत असतो की आपल्या दाताला आपल्या जिभेचा स्पर्श हा क्वचित का होईना होत असतो, तर यांचा अंतर्भाव दंत या स्थानातून होतो. यानंतर ओष्ठ्य. ओष्ठ्य म्हणजे त्या शब्दातच आपल्याला लगेच लक्षात येईल की ओठापासून, की ज्या वर्णांचा उच्चार करताना दोन्ही ओठ एकमेकांना स्पर्श करतात अशा वर्णांना ओष्ठ्य असे म्हणतात. की आपण जेव्हा बोलत असतो, बोलत असताना जे वर्ण उच्चारण करतो तर आपले दोघंही ओठ काय होतात, एकमेकांना स्पर्श करतात. जसं स्वरापैकी ऱ्हस्व उ, दीर्घ उ, त्यानंतर प वर्ग, प, फ, ब, भ, म. जेव्हा बघा तुम्ही उच्चारण करून बघा की आपण उ, उ, प, फ, ब, भ, म जेव्हा आपण म्हणतो की आपले दोघं ओठ असतात ते काय असतात, एकमेकांशी स्पर्श पावतात आणि त्यांचा अंतर्भाव ओष्ठ्य या स्थानातून होतो.
यानंतर कंठ तालव्य म्हणजे काय की कंठाचा पण वापर आणि टाळूचा पण वापर होतो, की ज्या वर्णांचा उच्चार करताना कंठ व टाळू या दोन्हींचा उपयोग होतो अशा वर्णांना कंठ तालव्य वर्ण असे म्हणतात. जसं उदाहरणार्थ ए आणि ऐ यांचा जेव्हा उच्चारण आपण करतो तर कंठाचा आणि टाळूचा आपला स्पर्श जिभेचा तिथे होत असतो. यानंतर दंत्योष्ठ्य म्हणजे की ज्या वर्णांचा उच्चार करताना जीभ दाताला पण लागते व ओठ मिटतात अशा वर्णांना दंत्योष्ठ वर्ण असे म्हणतात. आणि हा फक्त एक की व हे दंत्योष्ठाचं एक उदाहरण आहे. त्यानंतर कंठयोष्ठ. कंठयोष्ठ म्हणजे का की ज्या वर्णांचा उच्चार करताना कंठ व ओठ दोन्हींचा उपयोग होतो अशा वर्णांना कंठयोष्ठ असं वर्ण असे म्हणतात. जेव्हा आपण ओ आणि औ यांचा उच्चारण करतो तर अ आ जसे स्वर कंठातून निर्मित होतात आणि त्यांचा जेव्हा त्यांना जे ओ औ या स्वरूपामध्ये आपण जेव्हा त्यांना बोलतो तर आपला कंठाचा आणि ओठाचा वापर होत असतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक अभ्यासासाठी मी एक तक्ता बनवलेला आहे. त्या तक्त्यामध्ये आपल्याला स्वर, त्यांचं उच्चारण स्थान, त्यांचं वर्गीकरण केलेलं आहे की ऱ्हस्व स्वरांचं उच्चारण स्थान कोणतं, दीर्घ स्वरांचं उच्चारण स्थान कोणतं, त्यानंतर व्यंजने हे कठोर, मृदू, त्यानंतर मृदू अनुनासिक कसे आहेत, मृदू अंतस्थ वर्ण कसे आहेत, त्यानंतर कठोर वर्ण, उष्म वर्ण, मृदू वर्ण, त्यानंतर अल्पप्राण, महाप्राण या पद्धतीने मी एक तक्ता तुमच्यासाठी येथे बनवलेला आहे. कृपया करून त्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास व्यवस्थितरित्या करावा आणि Learn Sanskrit by Jagdish या यूट्यूब चॅनलवरून आपल्याला अशाच प्रमाणामध्ये छोट्या छोट्या शॉर्ट आपल्याला अभ्यासासाठी आपण इथे उपलब्ध करून आपणासाठी देणार आहोत. तर कृपया करून Learn Sanskrit by Jagdish या यूट्यूब चॅनलला आपण प्रोत्साहित करायचं आहे. आपला एक अमूल्य वेळ काढून अभ्यास करावा आणि या चॅनलला सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. नमो नमः. धन्यवादः. जय श्रीराम.